जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मला कल्पना नाही मी किती दिवसांनंतर, महिन्यांनंतर तुम्हाला भेटायला आलेलो आहे. कारण यापूर्वी रामटेकमध्ये बऱ्याचदा आलेलो आहे. अजूनही मला ती पोटनिवडणूक आठवते, त्यावेळेला आपण गद्दाराला पाडलं होतं. आणि हा रामटेक हा आपला भगव्याचा बालेकिल्ला आहे. खरं म्हटलं तर मला भाषण करण्याची आवश्यकता नाही, कारण डॉक्टर साहेबांनी खात्री दिलेलीच आहे की किती 3.5 लाख मतांच्या आघाडीने हा विजय प्राप्त करून देणार. आणि खरंच आहे की एकूण जे काय वातावरण मी पाहतोय, केवळ राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये कोणी किती आपल्या बेटकुळ्या फुगवून दाखवल्या तरी आपली जी yuti झालेली भगव्याची yuti, त्याच्यापुढे कोणाचं काही टिकावं लागेल असं मला वाटत नाही. एका विचाराने, एका उद्दिष्टाने आणि देशप्रेमाने आपण yuti करण्याचा निर्णय घेतला. आणि असं काय नाही, मी तुम्हाला इतिहासातल्या गोष्टी सांगतोय. yuti आपली फेब्रुवारीमध्ये जाहीर झाली, पण त्याच्यामध्ये विरोधी पक्ष जे आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी, काय जोर आला होता, काय जोर आला होता, संघर्ष यात्रा जोरात चालले होते. त्यांना वाटलं की आता हे दोन भगवे पक्ष भांडतायत, हे असेच भांडत राहणार, कर्मदरिद्री आहेत, आपला मार्ग आता मोठा मोकळा झालेला आहे, आता फक्त दिल्लीत जायचं, शपथ घ्यायची आणि खायला सुरुवात करायची. आणि yuti झाल्यानंतर त्यांना कल्पना नव्हती की आपण वेडे आहोत, देशासाठी वेडे आहोत. मी एक गेल्या आठवड्यामध्ये अमित भाईंचा अर्ज भरण्याच्या दिवशी तिकडे गेलो होतो. त्यांनी मला बोलवलं, मीही गेलो. आणि गेल्यानंतर तिथे तुफान गर्दी होती आणि त्या गर्दीच्या समोर मी सांगितलं की अमित भाई आले घरी, आम्ही बोललो, एकमेकाशी बसून बोललो, देवेंद्रजी होते आणि काही मुद्दे आम्ही जरूर उचलले होते. त्या मुद्द्यावरती एकमत झालं, सहमती झाली आणि नुसते मुद्दे घेऊन सोडून नाही दिले, ते मुद्दे सोडवण्यासाठी पावले टाकायला सुरुवात केली. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आपण yuti जाहीर केली. आणि yuti जाहीर केल्यानंतर खरं तुम्हाला सांगतो की त्यांची जी काय यात्रा चालली होती त्याचा टायरच पंक्चर झाला, ठोसकन बसले सगळे. आणि आता ओढून ताणून अवसान आणतायत, उसना अवसान, याला घे त्याला घे त्याला घे, असं सगळं उसनवारी चालू आहे. मग इथून टेकू तिथून टेकू असं करून एक बुजगावणं उभं करतायत. त्या बुजगावण्याचा काही उपयोग नाहीये. वाटतं बरं बुजगावणं दिसायला चांगलं आहे, पण त्या बुजगावण्याचा काही उपयोग नाहीये. थोड्या दिवसानंतर पुन्हा कावळे त्याच्यावरती बसतात, त्याच्या डोक्यावरती, डोकं म्हणजे मडकच असतं, त्याच्यावरती घाणी करतात, पण ते बुजगावणं काही हलत नाही. सुरुवातीला वाटतं बरं हे बुजगावणं आहे, शेताचं रक्षण करेल. असे हे सगळं बुजगावणं बघितल्यानंतर पुन्हा देश त्यांच्या हातात द्यायचा का हा मोठा प्रश्न आहे. आज साहजिकच आहे, देशाची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, देशाचे प्रश्न आलेच पाहिजे. काश्मीरचा प्रश्न आला पाहिजे, आणखीनही काही विषय आले पाहिजे, पुलवामाचा विषय आला पाहिजे. पण त्याच बरोबरीने आज जो महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र आहे, आपला महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा विषय सुद्धा तेवढाच जिव्हाळ्याचा आहे, तेवढाच जिव्हाळ्याचा आणि हृदयाच्या एका कोपऱ्यातला आहे. खरंच मला काही वेळेला असं बोलावं काय ते सुचत नाही, कारण काल गुढीपाडवा झाला, सगळेजण आपण एकमेकाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत होतो की हे नवं वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, या आजही मी तुम्हाला शुभेच्छा देतोय. पण या आपण एकमेकाला शुभेच्छा देत असतानाच माझ्या विदर्भामध्ये काल एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. काय म्हणायचं? मी तर मागे या विदर्भामध्ये फिरलेलो आहे, मराठवाड्यात फिरलेलो आहे आणि शेतकऱ्यांच्या घरात जाऊन मी बघितलेले हालत त्यांची बघितलेले, ज्या घरामध्ये आत्महत्या झालेली आहे ते घर उघडं पडतं. ठीक आहे, शिवसैनिक जातात, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जातात, मग सरकारी मदत येते, मदत होते, नाही याच्यातला भाग नाही, पण घर उघडं पडतं, त्या घराला कायमस्वरूपी आधार मिळत नाही, तो घरातला करता करविता असतो, त्यांनीच जर का आत्महत्या केली तर त्या मदतीला मदत होऊन सुद्धा काही उपयोग नसतो. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रचार आपण करतोय, जरूर करा, जिंकायचं तर आहेच, देशासाठी जिंकायचंय, भगव्यासाठी जिंकायचंय, शेतकऱ्यांसाठी जिंकायचंय, जिंकलं तर पाहिजेच. पण मी तुम्हाला एक विनंती करतोय आणि जाहीर सभेमध्ये पूर्ण विदर्भातल्या नव्हे मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक विनंती करतोय की बाबांनो, आत्महत्या करू नका, कृपा करा, आत्महत्या करू नका. जी काय ताकद आहे, जी काय शक्ती आहे, मग ती शिवप्रभूंनी दिलेली असेल, आई जगदंबेने दिलेली असेल, shivsena प्रमुखांनी दिलेली आहे, ती पूर्ण शक्ती मी पणाला लावेन, पण शेतकऱ्याची साथ मी कधी सोडणार नाही, कधी सोडणार नाही साथ. कारण फार वाईट परिस्थिती मला माहिती आहे. आणि या शेतकऱ्याला हवंय काय? एक तर असं झालेलं आहे, निसर्ग एवढा विचित्र आणि लहरी झालेला आहे, नको तेव्हा पाऊस पडतोय आणि हवा तेव्हा पाऊसच पडत नाही. काल परवाकडे आदित्य इकडे होता, मला घरी आल्यानंतर सांगितलं, बाबा माझ्या आणि समोरच्या गाडीच्या मध्ये वीज पडली, म्हणजे विजेचा लोड एक असा आला आणि दोघांच्या दोन गाड्यांच्या मधनं निघून गेला. हे असं सगळं भयानक इकडे विजेचं तांडव चालतं. जो पाऊस पडतो तो पाऊस कधी उपयोगाला येईलच असा नाही. आणि अशा या सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये माझ्या शेतकऱ्याला फक्त तो जो काय पिकवतोय त्याला योग्य आणि योग्य भाव मिळेपर्यंत हमी भाव मिळावा ही त्याची अपेक्षा आहे आणि ती देण्यासाठी shivsena आणि भारतीय जनता पक्ष वचनबद्ध आहे, हे आज मी जाहीरपणाने सांगू इच्छितो. वचनबद्ध आहोत.
कारण नाही तर नुसतं मतं द्या, मतं द्या, मतं द्या, मतं मागतोय, हक्काने मतं मागतोय. पण आम्ही जसं हक्काने मतं मागतोय तसं जेव्हा शेतकरी असेल, इतर कोणी असतील, माता भगिनी असतील, ते जेव्हा हक्काने आमच्याकडे काही मागायला येतात ते आम्हाला देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि ते जर देणार नसू तर आम्ही भगवा हातात धरायला नालायक आहोत. ही भगव्याची परंपरा आहे आणि म्हणून आम्ही भगवा हातात धरलेला आहे, म्हणून भगवा हातात धरलेला आहे. बाकी जे सगळे विषय आहेत हे विषय आहेतच. मगाशी डॉक्टर तुम्ही मग सांगितलं ना, घोषणा द्या, नारे द्या आणि सुरुवात करा. काय घोषणा दिल्या, द्या जरा मोठ्याने. नाही, भारत माता की वंदे. जरा भारत माता की जय बोला ना जोरात. आहे ना, हे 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 आपलं देशप्रेम आहे, ज्या देशाला आपण आई मानतो. हे सगळे आपण देशप्रेमी एकत्र आलेले आहेत. दुसरे इतर विरोधी पक्षातले देशद्रोही आहेत असं माझं कधीही म्हणणं नाहीये. पण एक एक पक्षाचे निवडणुकीचे जाहीरनामे बघितल्यानंतर बरं माझं काय म्हणणं आहे, आम्ही जे एकत्र आलोय एका विचाराने एकत्र आलेलो आहोत. shivsena आणि भारतीय जनता पक्ष सोबत आमचे मित्र पक्ष सुद्धा आहे, रिपब्लिकन पार्टी सुद्धा आहे, एका विचाराने एकत्र आलेलो आहोत. मी आघाडीला विचारतोय, जी काय महाआघाडी जी आपल्या विरुद्ध आपल्याला हे भगवं जे काय आज तेज संपूर्ण देशामध्ये उभं राहत आहे, ते तेज गाडायला ज्यांचं एकमेकाशी पटत नाहीत अशी लोक एकत्र येत आहेत. बरं, कोण कोण आहे ती लोक? समजा होणार तर नाहीच, पण आमचं स्वप्न हे देशासाठी आहे. तुमचं काय आहे? तुमचं स्वप्न फक्त खुर्ची आहे. बरं, विरोधी पक्षांना मला विचारायचं आहे की हरकत नाही, खुर्ची आहे ना. जसं आम्ही आज जाहीर करतोय की कालही आजही आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्याचे सुद्धा तेच असणार आहेत, तुम्ही एक नाव जाहीर करून दाखवा. कारण खुर्ची एक आहे, ही काय संगीत खुर्चीचा खेळ नाहीये की कधी शरद पवार बसले, कधी चंद्राबाबू बसले, कधी ममता बसल्या, कधी ओवेसी बसेल. चालतोय तुम्हाला द्यायचा हातात त्यांच्यात देश. राहुल गांधी बसतील, राहुल गांधी कोपऱ्यात कोपऱ्यात फिरतायत, सगळीकडे फिरतायत की हे युतीचं सरकार, yuti कशी नालायक आहे, हे आहे ते आहे. ठीक आहे ना, द्या तुम्ही, बाकी सगळं काही करा, आमच्यावरती आरोप करा, त्या आरोपाला आम्ही उत्तर देऊ. तुमचा जाहीरनामा तुम्ही द्या, तोही आम्ही ठीक आहे निवडणुकीत बोलायला पाहिजे म्हणून तेही आम्ही मान्य करू. पण जाहीरनाम्यामध्ये त्यांनी जी वचनं किंवा आश्वासनं दिले ते आलेत का तुमच्यापर्यंत? आलेत? जसं आम्ही म्हणतोय भारत माता की जय, त्या भारत मातेमध्ये देशद्रोहाचं कलम काँग्रेस सरकार आलं तर काढून टाकणार, हे तुम्हाला मान्य आहे? 124 अ का असं काहीतरी आहे कलम, ते काढून टाकणार. म्हणजे मग हा देश कोणासाठी तुम्ही चालवणार? देशद्रोह करणारा जो कोणी असेल तो फासावर लटकलाच पाहिजे, त्याला आम्ही फासावर लटकवणारच.
आणि जर राहुल गांधींना असं वाटत असेल की देशद्रोह्यांची बाजू घेऊन हिंदुस्थान आपल्याला सत्ता देईल, राहुलजी अजून या देशामध्ये देशावरती प्रेम करणारा मर्द हा माझ्या समोर आणि संपूर्ण देशामध्ये जिवंत आहे, तोपर्यंत तुमचे देशद्रोहाचं जे काही प्रेम आहे ना ते आम्ही साकार होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. बरं, कोणाला तुम्ही वाचवताय? जे दिवसा ढवळ्या त्या युनिव्हर्सिटीमध्ये का कुठे ते झालं ना, आपल्या देशाचे तुकडे करणाऱ्या घोषणा दिल्या गेल्या. JNU काय त्यांना गोंजरत बसायचं, कुरुळात बसायचं, ये रे माझ्या बाळा, काय करून आला, तुकडा करून आलास, ये ये ये, तुला मी भाकर भरवतो, तुला मी चॉकलेट भरवतो. हट. हा एक गोष्ट मला मान्य आहे की कोणत्याही कायद्याचा किंबहुना कायद्याने अत्याचार होता का म्हणे, मान्य आहे मला. उठसूट कोणालाही देशद्रोही ठरवता येणार नाही, मान्य आहे मला. यापुढे आपल्याही सरकारने खबरदारी नव्हे ती घेतलेलीच आहे आणि पुढेही घेणार, कारण ती जबाबदारी आहे. देशद्रोहाचा खटला दाखल करताना ज्या काही गोष्टी निकष जरूर लावा, निकष जरूर लावा, पण देशद्रोहाचा कलमच काढून टाकणार आणि देशद्रोहाचा खटलाच भरता येणार नाही, हे अशी नपुसक अवलाद या देशामध्ये निदान आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये सहन नाही करणार. देश नाही तर मग कशासाठी निवडणुका लढवता तुम्ही? उद्या दाऊद येईल, घेताय काँग्रेस पक्षात, कारण देशद्रोह नाहीच आहे ना, कलमच काढून टाकलं. पण हे जे सगळे विषय आहेत हे सुद्धा या निवडणुकीच्या दृष्टीने हे फार महत्वाचे आहेत. माझा देश हा होय, माझा देश आहे, हा माझा देश मी कोणाच्या हातामध्ये देणार हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला दर 5 वर्षांनी मिळत असतो. तो अधिकार पुन्हा तुम्हाला तो दिवस आता आलेला आहे. हे मत नुसतं shivsena भाजपा युतीला आहे, नक्कीच आहे. का देतोय, का देतोय, त्याला कारण ही आहेत. काँग्रेसला जे कोणी असतील कर्मदरिद्री द्या जरूर, का देतात जरूर द्या, पण देश कोणाच्या हातात जाणार हे बघा. जसं मी मागे नागपूरमध्ये कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोललो होतो, असायला पाहिजे, प्रत्येकाला पर्याय असायला पाहिजे, पण आता पर्याय आहे. पूर्वी आणीबाणीनंतर सगळे विरोधी पक्ष एकत्र झाले होते, जनता पक्ष स्थापन झाला होता. आत्ताचा भारतीय जनता पक्ष म्हणजे तेव्हाचा जनसंघ तोही त्यांच्या सोबत होता. पण त्यावेळेला एक नेतृत्व होतं जयप्रकाश नारायणांचं, अंधेरे में एक प्रकाश, तेव्हा काळोख होता. आता काळोख कुठे, काळोख कुठे? आणि काँग्रेसमध्ये सुद्धा मी म्हणेन जरूर त्यावेळेला ती त्या उंचीची माणसं होती, नरसिंहराव होते, आणखीन कोणी असतील. आता काँग्रेसमध्ये तरी कोण राहिले शिल्लक? आणि मग उगाच उठायचं आणि विरोध करत सुटायचं, वाटेल ते बडबडायचं. शरद पवारांना ती काय बोलण्याची गरज आहे आता? जो देश आपण घेऊन पुढे चाललेलो आहे एक मजबूत देश, पाकिस्ताननी जर का कुरापत काढली तर पाकिस्तानमध्ये घुसून ठोकू असं सांगणारा पंतप्रधान नुसतं बोलून गप्प बसत नाही, तो दोन वेळा जाऊन त्यांना धडा शिकून आलेला होता. पण मग पवार साहेबांना मला विचारते, पवार साहेब तुम्ही तेव्हा काँग्रेसमध्ये होतात, नरसिंहराव पंतप्रधान होते, नरसिंहरावांनी काही चांगल्या गोष्टी जरूर केल्या असतील, पण त्यावेळीची एक आठवण मुद्दामून मी तुम्हाला सांगतो की असेच अतिरेकी तेव्हा घुसले होते त्या एका दर्ग्यामध्ये, चरारे शरीफ. संपूर्ण आपल्या देशाचं सैन्य जे होतं त्या सैन्याचे जवान कडाक्याच्या थंडीत जवळपास कमरेभर बर्फामध्ये स्वतःला गाडून घेऊन तहान भूक हरपून वेढा देऊन बसले होते की कधी अतिरेकी मला दिसतात आणि कधी मी त्यांच्या छातीचा डोक्याचा वेध घेतोय. तहान भूक हरपून बसले होते संपूर्ण सैन्य. हे बाहेर येत आहेत कधी आणि आम्ही त्याला उडवतोय कधी. हे काँग्रेसचे पंतप्रधान तिकडे बसले होते. काय केलं त्यांनी? जे सैनिक, आपल्या देशाचे सैनिक वेढा देऊन बसले होते त्यांच्या डोळ्यात देखत आतमधल्या अतिरेक्यांना बिर्याणी आणि खीर कुर्मा वगैरे सगळं पाठवलं. एवढंच नाही, आतमध्ये त्यांना मेजवानीची ताटं पाठवली आणि माझ्या सैनिकाच्या डोळ्यात देखत त्यांना सुखरूप नेऊन बाहेर सोडून दिलं. हे विसरले आपण. आणि पवार साहेब जे सांगतात, बरं एक गोष्ट बरी आहे की मधल्या काळामध्ये काही विरोधक पुरावा मागत होते. काय पुरावा, काय पुलवामामध्ये गेले, असं केलं, बालाकोटमध्ये गेले, असं केलं, तसं ते, आत बालाकोटमध्ये जाऊन तुम्ही काय केलं, इकडे जाऊन काय केलं, हे केलं, ते केलं, पुरावे द्या. तरी शरद पवार यांनी बरं मध्ये एक सांगितलं की माझ्या सल्ल्यानेच केलं. म्हणजे गिरा तो भी टांग उपर, केलं तरी ते माझ्या सल्ल्याने, आधी कसं केलं हे काय तुम्हाला नेमकं काय तुमच्या आघाडीला काहीतरी आकार उकार शेंडा बुडका काय आहे की नाही आहे? बरं, यांचे पक्ष कसे आहेत, प्रदेशाध्यक्ष कसे आहेत? अशोक चव्हाण, त्यांना मध्ये कोणीतरी विचारलं की अमुक अमुक याच्यावरनं तुम्हाला काय वाटतं, त्याला मलाच कळत नाही पक्षात काय चाललेलं आहे, मलाच वाटतं राजीनामा द्यावा. आमच्याकडे आमचे सगळे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, जिल्हा प्रमुख सगळे बसलेत, विचारा त्यांना, ते सांगतील राजीनामा वगैरे काय नाही, माझ्या जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत माझा भगवा मी सोडणार नाही, तो दिल्लीच्या तख्तावर आणि विधानसभेच्या घुमटावरती सुद्धा मी फडकवणारच. याला म्हणतात निष्ठा, याला म्हणतात श्रद्धा. आहे का तुमच्यामध्ये? अरे ज्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणतोय की मलाच राजीनामा द्यावा असं वाटतोय आणि तो पक्ष सरकार स्थापनेचं स्वप्न बघतोय, म्हणजे हे तर आत्मविश्वास गमावलेले लोक आहेत, अस्थिर आहेत, अस्वस्थ आहेत. आणि अस्थिर लोक उद्या आपल्या देशाचं स्थिर सरकार देणार का, हा प्रश्न विचारा. आणि मी तर जनतेला म्हणतो, तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं ना, मग ज्याला द्यायचं त्याला मत द्या.
शेतकऱ्यांचा जसा विषय आहे तसं मगाशी आता बसल्या बसल्या मला सांगितलं की हा परिसर सगळा संत्र्याचा पट्टा आहे. कोणी केला माझ्या संत्र्याला इथल्या बदनाम कोणी केलं? बाकीच्या ठिकाणी सगळ्यांनी तुम्ही म्हणजे काँग्रेसवाल्यांनी त्यांच्या तुंबड्या भरणारे उद्योग उभे केले, पण माझ्या विदर्भातल्या संत्र्याला कोणी काँग्रेसनेच बदनाम केलं ना. त्याच्यामध्ये नको त्या काहीतरी गोष्टी ऍसिड विसिड आहे सांगून पूर्ण जगात त्याची बदनामी करून टाकली. मी म्हणेन आता आपलं कर्तव्य आहे. होय, आम्ही काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्याची सुद्धा कर्जमाफी, मी त्याला मला कर्जमुक्ती पाहिजे, पण पहिलं पाऊल म्हणून कर्जमाफी ही shivsena भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेली आहे. ही गोष्ट मला माहिती आहे, कारण मध्ये तेच मुद्दे मी उचलले होते. योजना खूप चांगल्या दिलेल्या आहेत, मग ती उज्ज्वला योजना असेल, सौभाग्य योजना असेल, कर्जमाफी योजना आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे, योजना झालेल्या आहेत, त्याच्यासाठी बजेट प्रोव्हिजन झालेली आहे, अर्थसंकल्पात तरतूद झालेली आहे. पण ह्या योजना खाली झिरपत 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 जो खरीद तिकडे जो शेतकरी आहे, जो लाभार्थी आहे, त्याच्यापर्यंत पोहोचवणं हे सरकारी यंत्रणेबरोबरच आपल्या दोन्ही पक्षाचं काम आहे, दोन्ही पक्षाचं काम आहे. आणि काल मी वृत्तपत्रामध्ये मुंबईत वाचत होतो की यवतमाळमध्ये, उद्या मी यवतमाळला जाणार आहे, दोन माझ्या भगिनी त्यांच्या पतीने आत्महत्या केली, त्यांना इतर शिवसेनेने मदत केली, भारतीय जनता पक्षाने मदत केली, पण काही कारणास्तव सरकारी मदत अजून मिळाली नाही. ही जी गोष्ट आहे नेमकी हीच मी मुख्यमंत्र्यांच्या नजरेत आणून दिली, त्यांनाही माहिती होती, अमितभाईंच्याही नजरेत आणून दिली. आणि मला एका गोष्टीचं समाधान आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना हप्ते गोळा केले गेले, काही ठिकाणी नुकसान भरपाई दिली गेली, पण काही ठिकाणी कुठे काय विचारायचं हेच कोणाला माहिती नाही. कर्जमाफीमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना पात्र अपात्र त्याच्यामध्ये लटकून ठेवलेलं आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्याची आता मुदत वाढवलेली आहे. एवढंच नाही तर मी त्यांना विनंती केली की मुख्यमंत्री महोदय, मला प्रत्येक जिल्ह्यातले, मला प्रत्येक तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मदत केंद्र हे उघडून पाहिजे, जिकडे माझा शेतकरी जाईल आणि तो तिकडे पात्र अपात्र फालतू निकषामध्ये अडकायचं नाही. आपण सगळी व्यवस्था करून ती योजना जाहीर केलेली आहे. हे हक्काचे पैसे आहेत, ते शेतकऱ्याचे आहेत. हे प्रत्येक शेतकरी जो पात्र पात्र अपात्र काय म्हणजे कसं ठरवायचं? कारण जो आपल्याला अन्नदाता आहे, अन्नदाता आपला सुखी भव म्हणतो आपण, आणि तो अन्नदाता जर का फास लावून जीव देत असेल तर हे कोणालाही आनंदाचं तर सोडाच, पण समाधानाचंही काही एक कारण असता कामा नये. आणि ह्याबाबत आम्ही नक्कीच संवेदनशील आहोत, नक्कीच आहोत. ही एक सुरुवात झालेली आहे. मधल्या काळामध्ये ह्याच मुद्द्यावरून मी रान उठवलं होतं, शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये उतरलो होतो, पण हे सगळं पटल्यानंतर मला स्वतःला एक बरं वाटलं, आनंद झाला की ज्याच्यासाठी आपण हा सगळा लढा उभारत होतो, शेतकऱ्याला साथ सोबत देत होतो, ते आता आपल्या सरकारने सुद्धा स्वीकारलेलं आहे आणि सरकारने त्याच्यावरती काम करणं सुरू केलंय. म्हणून मी पुन्हा yuti केलेली आहे, म्हणून मी yuti केलेली आहे. आणि म्हणून ही yuti जी आहे ही केवळ मतांसाठी, खुर्चीसाठी नाही, अजिबात नाहीये. होय, तुम्हाला आम्हाला निवडून द्यायचेत, जरूर द्यायचे. तसंच महाराष्ट्रामधून 48च्या 48 shivsena, भाजप आणि मित्र पक्षाचे उमेदवार आपल्याला खासदार म्हणून दिल्लीत पाठवायचे, पाठवावेच लागतील, पाठवावेच लागतील. आणि नाहीतर जे विरोधी पक्ष बोंबलतायत त्याचा एकदा विचार करून बघा. जे मी तुम्हाला सांगितले, एक खुर्ची आहे आणि बसणार कोण, खेचाखेची खेचाखेची सुरू झालं तर केवळ देशाचाच नव्हे तर देशाचा म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा चुराडा होऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हा चुराडा चुथडा जर थांबवायचा असेल तर ही संधी तुम्हाला सगळ्यांना 11 तारखेला येते. 11 तारखेला निर्धार केलाय तुम्ही? जरा जोरात सांगा. अरे जोर म्हणजे हात बी तसे दिसले पाहिजेत ना. मला जोर असा दिसला पाहिजे की विरोधी पक्ष या भागामध्ये सभा घ्यायला येता कामा नये, एवढी धमक हिंमत त्याच्यामध्ये राहता कामा नये. ही हिंमत केवळ आपल्यामध्येच असली पाहिजे. आणि म्हणून तुम्ही जेव्हा जेव्हा ज्या वेळेला घरोघरी जाल तेव्हा प्रत्येक घरात जाऊन हा प्रश्न विचारा, तुम्हाला देशद्रोह्यांना फासावर लटकवणारं सरकार पाहिजे का देशद्रोह्यांना मांडीवरती घेऊन त्यांना खाऊ पिऊ घालून कुरवाळणारं सरकार पाहिजे, हे विचारा त्यांना. मग विषय स्पष्ट आहेत? विषय स्पष्ट आहेत का? निर्धार नक्की, निर्धार पक्का. या रामटेकमध्ये धनुष्यबाण आणि आजूबाजूला जिथे कमळ असेल तिकडे कमळ, या दोन निशाणीशिवाय दुसरी निशाणी आणि दुसरा उमेदवार जिंकता कामा नये. आणि इथल्या रामटेकच्या निवडणुकीच्या विजयाची जबाबदारी डॉक्टर साहेब तुम्ही तर घेतलेले आहेत, पण हे सगळे मर्द मावळे इकडे बसलेले आहेत, माता भगिनी पण बसलेले आहेत, यांच्यावरती सगळ्यांवरती मी उद्याच्या विजयाची जबाबदारी टाकतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.